नमस्कार मित्रांनो, मागचे चॅनेल भरभरून प्रेम तुम्ही देत आहात त्याबद्दल धन्यवाद. आज आपण आपल्या आवडीच्या मालिकेचा आजचा भाग पाहणार आहोत, तरी व्हिडिओ पूर्ण बघा व नंदिनीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंदिनी सगळ्यांसमोर हात जोडून सांगत असते, मी कुणाशी लग्न नाही करू शकत आत्ता, पण कोणीही तीच ऐकूनच घेत नसतं. मामा खूप बोलतो नंदिनीला. मामा समोर नंदिनी आपली बाजू समजावून सांगत असते. तेव्हा गावातला प्रमुख माणूस माफी येतो वा नंदिनीला बोलू लागतो. नंदिनी म्हणते, माझा विचार करान तुम्ही. मामा म्हणतो, आम्ही तुझा विचार करतोय, पण आपण गावात आहोत, ही गावातली माणसं तुझ्यासाठीच तुझं मोडलेलं लग्न दुसऱ्या सोबत लावून देत आहे. गावातल्या बायका म्हणतात, तुला दुसऱ्यासोबत लग्न करायच नाही का? स मनात अजून कोण आहे का काय? नंदिनी चिडते, म्हणते, माझ्या मनात कोण असतं तर मी परत आलंच नसते. गावातल्या बायका म्हणतात, कोण नाही आहे तर ते सिद्ध कर, नाहीतर आम्ही असंच म्हणून फडेबाज आहेस तू, गावातली नको नको ते बोलत असतात. नंदिनी म्हणते, मी अशी नाही आहे ओ. बायका म्हणतात, साधी सुधी मुलगी नाही आहे ही, आपल्या होणाऱ्या नव्या सोबत आपल्या बहिणीला बांधून दिल. सगळं ऐकून नंदिनी म्हणते, तयार आहे मी लग्नाला, कोण करणार मागच्या सोबत लग्न? बोला, लग्न लावून द्यायचं आहे माझं, कुणाशी लावून देणार आहात? मामा म्हणतो, नंदिनी तू सोड केलंस, तुझ्यात खोट नाही आहे, तू मागच्या घरची सून होशील हा शब्द मी देतो तुला. मामाचा मुलगा म्हणतो, पण मला ही बायको म्हणून चालणार नाही, अशा सेकंड हँड मुलीशी मला लग्न नाही करायच. नंदिनी निराश होऊन म्हणते, मला कुणीही एक संधी दिली नाही, कुणीच वाट बघितली नाही, तरी सुद्धा तुमचा सगळ्यांचा हट्ट असेल तर तयार आहे मी लग्नाला, तयार आहे मी अग्नी परीक्षा द्यायला. दगड झालं माझं मन आहे, कोण असा जो माझ्यावर घाणेरडे आरोप करणार नाही आणि लग्न करेल माझ्याशी, म्हणून नंदिनी रडू लागते. जीवा विचार करतो आणि नंदिनी जवळ चालू लागतो. जीवा नंदिनीच्या डोक्यावर हात धरून म्हणते, मी करेन तुझ्याशी लग्न. सगळ्यांना ओरडून सांगतो, मी करेन नंदिनीशी लग्न.